नमस्कार मित्रांनो, अतिशय बरोबर वाचलं तुम्ही थंबनेलमध्ये की तो मूर्तीवरती नव्हे तर तो तुमच्या माझ्यावरती मुतलाय. हे मी अगदी असं स्पष्ट आणि कानाला कडू वाटणाऱ्या शब्दांमध्ये का बरं बोलतोय, तर याचं कारण तुमच्यापर्यंत न पोहोचलेली ती एक घटना. पौडमध्ये काय झालं तुम्हाला माहित असेलच, नसेल माहित तर हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये दिसणारा हा chaand Shaikh नावाचा मुलगा अचानक एके दिवशी महादेव मंदिरामध्ये जातो. त्या मंदिरात असणारी अन्नपूर्णा देवीची मूर्ती, तिच्यावरती तो लघुशंका करतो आणि मग त्या मूर्तीसोबत तो अश्लील चाळे सुद्धा करतो आणि तिथून निघून जातो. ही घटना तुमच्यापर्यंत सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोहोचली असेल, पण या घटनेनंतर जे झालं ते तुम्हाला कळलं तर तुम्ही सुद्धा म्हणाल की तो मूर्तीवरती नाही, तो आपल्यावरती मुतला. झालं असं की ही सीसीटीव्ही फुटेज घेऊन जेव्हा तिथले काही तरुण या चांद शेखच्या घरी गेले तेव्हा त्या चांद शेखने उत्तर दिलं की मुझे कुछ पता नहीं, मुझे कुछ मालूम नहीं. आणि याचा कहर म्हणजे त्या चांद शेखच्या वडिलांनी आज सांगितलं की तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाही, एकेकाला बघून घे. व्हिडिओ सुरू होण्या अगोदर सांगून टाकतो की या व्हिडिओमध्ये मी तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती बोलणार आहे, जे कदाचित तुम्हाला ऐकायला कडू वाटतील, तुम्हाला ऐकू सुद्धा वाटणार नाहीत, ऐकले तर ते पटणार नाहीत, पण सगळ्यांना पटावं म्हणून मी काय व्हिडिओ बनवायला बसलेलो नाहीये. अशा मुद्द्यांवरती व्हिडिओ बनवले की जास्त व्ह्यूज मिळतात, जास्त व्ह्यूज म्हणजे जास्त पैसे मिळतात, अशा घाणेरड्या भावनेतून व्हिडिओ बनवायला मी कधीच बसत नाही. त्यामुळे मी तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती या व्हिडिओमध्ये बो-, बोलणार आहे. ते जर तुम्हाला पटले तर ठीक, नाही पटले तर पुन्हा विचार करण्याची गरज आहे. हा माणूस जेव्हा म्हणतो की तुमच्या प्रत्येकाला बघून घेईल, तुम्ही माझं काही वाकडं करू शकणार नाही, तेव्हा मुद्दा क्रमांक एक म्हणजे त्याच्यामध्ये ही ताकद आली कुठून? मित्रांनो, हे वाक्य बोलणारा तो माणूस चव्वेचाळीस वर्षांचा मुलगा, म्हणजे घरदार असणारा एक गृहस्थ आहे, जो कित्येक वर्षांपासून त्याच गावात राहतोय. बर, ज्यानं हे कृत्य केलं तो एकोणीस वर्षांचा सज्ञान मुलगा आहे. त्याची कुठलीही मानसिक स्थिती वगैरे काही खराब नाहीये. अतिशय चाणाक्ष बुद्धीने जाणीव असताना सुद्धा केलेले कृ-, कृत्य आहे. त्यामुळे तुम्ही या कृत्याला पांघरून आणि शाल घालू शकत तर नाहीच. पण माझा पहिला मुद्दा असा आहे की जेव्हा तो व्यक्ती म्हणतो की तुम्ही माझं काहीच वाकडं करू शकत नाही, तेव्हा त्या व्यक्तीला आलेला हा कॉन्फिडन्स कुठून आहे सांगू? त्या व्यक्तीला आलेला हा कॉन्फिडन्स भारतात असणाऱ्या काही फॉल्स, फेक सेक्युलर लोकांमुळे आलेला आहे. सेक्युलर लोकांवरती माझा राग आहे का? नाही. सेक्युलर असणं हे काही वाईट नाहीये, पण सेक्युलरपणाचा आव आणणं हे प्रचंड वाईट आहे. म्हणून माझा पहिला मुद्दा हा त्या सेक्युलर लोकांना आहे. प्रिय सेक्युलर मित्रांनो, हे तुमचं कुठलं सेक्युलरिझम आहे जे तुम्हाला या अशा मुद्द्यांवरती बोलायला, व्यक्त व्हायला, चिडायला आणि राग व्यक्त करायला थांबवतं?
विचार करायचा, ही घटना उलटी झाली असती ना, एखाद्या हिंदू मुलानं किंवा एखाद्या कुठल्याही इतर धर्मीय मुलानं इतर कुठल्या तरी धर्माच्या प्रार्थना स्थळामध्ये जाऊन असं एखादं कृत्य केलं असतं. म्हणून माझा पहिला मुद्दा हा माझ्या सगळ्या मुस्लिम मित्रांना आणि सगळ्या सेक्युलर मित्रांना आहे की जर तुम्ही स्वतःला खरोखर सेक्युलर म्हणता तर या अशा मुद्द्यांवरती बोलायला, आवाज उचलायला तुम्हाला कोण थांबवतंय? दुसरा मुद्दा, आता बऱ्याच जणांना राग येऊ शकतो या मुद्द्यावरून, पण मी बोलणार आहे, कारण मला कुठलाही राजकीय पक्ष माझ्या धर्मापेक्षा कधीच मोठा वाटत नाही. मग माझा या राजकीय पक्षांना आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या सरकारला प्रश्न आहे
की संविधान धोक्यात आहे असा आव आणणारे आमचे सगळ्याच पक्षांचे नेते गप्प का बरं आहेत?
तर या घटनेवरती या राज्यातल्या एकाही बड्या नेत्याची प्रतिक्रिया अजूनपर्यंत का पाहायला मिळालेली नाही? का तुम्ही या घटनेची जबाबदारी घेऊ शकत नाही की या घटनेची आम्ही सखोल चौकशी करू आणि दोषीला कठोरात कठोर कारवाई करू? कारण ही एका सबंध बहुसंख्यक हिंदू समाजाची मानसिकता आणि भावना दुखावणारी घटना आहे, जी की चुकून घडलेली नाहीये, जाणीवपूर्वक घडून आणलेली आहे, ज्यातून मुद्दामहून धार्मिक तेढ निर्माण व्हावी हाच उद्देश सरळ सरळ आहे, हे सुद्धा स्पष्ट होत आहे. मग असं असून सुद्धा एकाही बड्या नेत्याची जर यावरती स्टेटमेंट येत नसेल तर तुम्ही या घटनेला सिरियसली घेत नाहीत का? हा माझा या सरकारला थेट सवाल. आणि तिसरा प्रश्न जो कदाचित खूप जास्त महत्वाचा आहे. मित्रांनो, ज्या व्यक्तीला, आता धर्माचा मुद्दा जरा बाजूला ठेवा, पण ज्या व्यक्तीला, ज्या मुलाला वयाच्या एकोणीसाव्या वर्षी माता अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीमध्ये, अहो देवी तिचं देवीत्व लांब राहू द्या, पण एका दगडाकडे, एका मूर्तीकडे बघून अश्लील कृत्य करण्याची भावना मनामध्ये जागृत होत असेल, जर त्याच्यातला हैवान हा एखाद्या मूर्तीकडे बघून जागा व्हायला लागला तर आमच्या देशात, आमच्या राज्यात किंवा निदान त्या पौड गावात तिथं राहणाऱ्या त्या मुलींकडे बघून त्याच्या मनात अशा भावना नसतील आल्या? खूप वेळा आल्या असतील, खूप जास्त वेळा आल्या असतील. कारण जो मुलगा एखाद्या मूर्तीवरती बलात्कारजन्य घटना घडवून आणू शकतो, एखाद्या मूर्तीसोबत तो घाणेरडी कृत्य करू शकतो, तो मुलगा जर त्याच्या तावडीमध्ये एखादी मुलगी एकटी सापडली तर तो काय करेल वयाच्या एकोणीसाव्या वर्षी? तर तो विचार आणि त्याच्या विचारातले सगळेच ते सगळे लोक त्याच्यासोबतचे ही किती घाणेरड्या मानसिकतेचे असतील. उद्या त्याच गावातली एखादी मुलगी सुरक्षित राहील का? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. म्हणून व्हिडिओच्या शेवटी एक महत्वाचं वाक्य सांगतो आणि थांबतो. आज एका मित्रासोबत याच विषयावरती चर्चा करताना त्याने एक फार महत्वाचं वाक्य मला सांगितलं. तो म्हणाला की या कार या दोषीवरती फक्त कारवाई होऊन चालणार नाही, तर याच्या कॉल रेकॉर्डिंग तपासल्या गेल्या पाहिजेत, याचे व्हॉट्सअपचे ग्रुप्स तपासले गेले पाहिजेत, कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नेमकं काय चालू आहे, कारण असं कृत्य करणं हे त्याची एकट्याची साजिश नसणार आहे. याच्यासोबतचे अनेक मित्र, अनेक लोक बऱ्याच दिवसांपासून त्याला हे करण्यासाठी भडकावत असतील. त्याच्या मनानं निश्चित त्यानं हे केलेलं नाहीये. त्यानं जे केलंय त्याच्या बापाला माहित होतं, त्यानं जे केलंय त्याच्या मित्रांना सुद्धा माहित असणार आहे. त्यामुळे त्याची कॉल रेकॉर्डिंग चेक केली गेली पाहिजे, त्याचे व्हॉट्सअप मेसेजेस चेक केले गेले पाहिजेत, त्याने यापूर्वी अशी कुठली कृत्य केलीत का हे चेक केलं गेलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे राज्यातल्या बड्या नेत्यांना आणि मोठमोठ्या तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणून घेणाऱ्या सगळ्याच माणसांना एक हात जोडून विनंती करतो की तुम्ही अशा गोष्टींमध्ये जर नाही बोलला तर नेमकं कधी बोलणार आहात? आणि स्वतःला मोठं समजणाऱ्या अनेक मोठ्या मोठ्या माणसांनी या विषयामध्ये लक्ष घालावं, लवकरात लवकर निर्णय द्यावा. हिंदूंची भावना दुखावली आहे आणि हे मी उघडपणे मान्य करायला अजिबात लाजत नाही. ज्या हिंदूंना वाटतं की मी कसं म्हणू हिंदूंची भावना दुखावली गेली आहे, मी कसं व्यक्त होऊ, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.